काय आलं काय?
काय माहिती, ताप आली.
हा काय?
ताप आली.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मस्त मजेतच असाल. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. राम राम मंडळी. तर आज काय विषय झाला तुम्हाला सांगतो मी. आज असं झालं बघा की आता हे तीन चार दिवसापासून रोहिणीची थोडी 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 तब्येत खराब होती. त्याच्यामुळे का म्हणजे रोहिणीची जास्त धावपळ झाली त्या कामामध्ये, तिच्यामुळे का तिला ताप आलेली आहे बघा. आता मी दवाखान्यात जाणार आहे, तुम्हाला काय काय नाही सांगणारच आहोत, कशामुळे आली काय आली. आणि साहजिक आहे मित्रांनो, जास्त धावपळ झाली तर ताप येणार, ताप किंवा सर्दी गिर्दी आवाज जास्त धावपळ झाल्यावर.
हं, येते ना.
हा मी पण तेच बोलालो.
बाळातीन का
आणि तिच्या उलट्या थांबेल्या आता खूप दिवस झाले.
घरी पाहुणे रावळे चालू आहे.
बघू आता काय काय नाही. आणि आमची मनीष ताई आणि आता गेलेली आहे घरी आता.
हो.
त्यांना म्हणलं या लवकर आता.
या.
ऐकी बाकी जेवण केलं का नाही आजी?
हं. हो, जेवण होईल ना आता आराम.
आई आता पूर्ण लोड आईवर आलेला आहे बघ.
स्वयंपाक झाला. हा.
हम्म
स्वयंपाक झाला, जेवण होईल.
हो का आई इकडे पूर्ण लोड आईवर आलेला आहे आता.
हं. हं.
विचारू आईला थोडंफार आपण.
हो.
उपास पकडले का तुम्ही?
उपास एक केला मी, आता आणखीन एक करणार आहे.
हो का? नऊ दिवसात नाही पकडत आपल्या घरात?
नऊ दिवसात तुझी आई करते ना.
हो का? तेव्हा आई आली कपडे वाळू घाल.
आईला आईला नवरा,
म्हणलं ना आईला काम करावं लागेल पूर्ण.
आईला उपास बी आहे नवरा.
जाऊ दे, करते आता हळूहळू.
हं.
हे धावपळीमुळे झालं असेल तिला,
हं.
बरोबर का?
दहा टोटले करते ना.
बाकी एकदाच काम राहते ना गेले.
हं. हो.
नमस्कार केला का तुम्ही?
नाही.
ठीक
नमस्कार.
नमस्कार.
जाऊ दे, जितकं होईल तितकं कर, नाही लावू एखादी बाया काम,
हं, बरं.
पर्यायच नाही दुसरं.
हा नाही.
लाव लाव ना.
हा
लावून.
आणि ते काय झालं, तुम्ही सोनोग्राफी बी करायला जाणार होती. आता काय करतील दवाखान्यात नाही पहिले तिला म्हणा ताप आलेली म्हणा,
हं.
दाखवतो मी आता थोड्या वेळाने व्हिडिओमध्ये बघा मग तुम्ही.
हा.
आता यांना वाटत मी खोटं बोलावलं, खोटं कशाला बोलू,
हं. नाही नाही.
जे रियालिटी ते रियालिटी.
हो.
मामा मामी येणार होते ना.
काय नाही येत इठळा
त्याला इथं असली ना.
देव बसलेले ना रे.
हं.
मग इतकी इच्छा होईल आहे दांडिया पाहायला जायला, पण जाता नाही येत मित्र.
नको जाऊ.
जाऊ नको बाबा, ऐक
आणखीन पाच दिवस नाही जमत आम्हाला, है ना?
हम्म.
आज आठवण झाली.
हा, किती दिवस असता आजी ते?
बारा दिवस.
बारा तेरा दिवस.
हा,
बारा दिवस.
ती तिसरी आणि चौथी दुस पहिली आणि दुसरी माळ एकाच दिवशी राहते का? मग
आठवी नववी.
एकाच दिवशी राहते का? कसं काय काय असं?
ते दसरा नवमीचा आला ना, तर मग आठ आणि नऊ दोन हे टाकावं लागते.
हा, हे पहा. नमस्कार
हां, काय
साबण घेतली आम्ही.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार कर ना बाळा.
असं
नाही बोलत.
नमस्कार.
साबण आहे तुझ्याकड. आणि ऋतू कुठे आहे आपला?
घ्या ना तुम्ही, घ्या
आपला ऋतू कुठे?
घ्या ना तुम्ही.
गावाला गेला.
ओ छकुली, छकुली बघा किती हुशार झालेली आहे.
गेले म्हणा.
हे पहा.
गेले.
तुम्ही जाता का मग रोहिणी सोबत आज दवाखान्यात?
नाही, मी नाही जात, तिची आई जाईल, तिची सासूबाई जातात.
हो का?
हं. मी घरी पाहिजे.
आज तिचा काय लपडे काय म्हणतो हे चालूच राहतो हे दवाखाना.
हां, चालूच राहतं असं. हं. सुखाचं काहीच नाही बरं बाबा.
हा,
सुखाचं काहीच.
चला मित्रांनो, थोड्या वेळात तुम्हाला भेटतो, मी दाखवतो रोहिणीचा काय विषय, काय दुखायला काय नाही. चला, काय आलं काय?
काही नाही, ताप आली.
हा, काय
ताप आली आहे.
बर,
ते फॅन बंद कर.
कशाला?
थंडी वाजायली.
हा,
थंडी वाजायली.
गोळ्या आणू जाऊ
गोळी कुठं जमते घ्यायला?
मग?
गोळी कुठं जमते घ्यायला तुम्हाला माहिती का?
कवापासून व्हायले असं?
काल रात्रीपासून.
काही खाल्लं होतं का आंबट गिंबट?
नाही हो.
कशामुळे व्हायले?
आता कोणती गोष्ट सांगून थोडी येतं.
आई राहू दे फॅन चालू, पहिलेच हे व्हायला गरमी थोडीफार राहू दे.
बरं.
ए आई, तुला म्हणलं मित्रांनो थोडी बाम लावतो डोक्याला.
जमत नाही ना हो, आई नाही म्हटलं लावायचं.
बामचा वास नाही जमत का तुला?
नाही जमत ते ग हे राहतं ना, गरम असतं त्यामुळे नाही जमत. आता तर तिसरा महिना आहे.
आली की काय? पाय ना बिट्टा, आपल्या काकूत दुखायला ना, इकडे दुखायला काकूला आपलं ताप आली ना बेटा. हे बा आहे का
माझी मम्मी पण झोपली, माझी काकू पण झोपली.
तुझ्या काकूला ताप आली ना बेटा, थंडी वाजेल तुझ्या काकूला, थंडी वाजेल, खोल नको.
सगळं उघडून ठेवते. हे लावते का मला?
आई फराळच करायली का?
हम्म रात्रीची भगर होती.
बर. आणि या चपला काय करायला इथं समजतं गेलं दर्शक तरी
लहान आहे.
लहान आहे की.
तिथे ठेवली तिथे ठेवली नाही, ते जेवायला ना मी.
अरे बाबा जेवण करायला तुम्ही तिथं चपला असते का?
मला खायचं, मला मला हे खायचं,
शंभो केलं का?
नाही.
आणि पाय बरं त्या रोहिणीला जाऊन आहे वर
मला वरण भात खायचा.
खाते ना, एवढं खाते जाते मी.
झोपेले ती थंड.
आले तर आताच आले मी तिच्याकडून.
हा नंतर जाय. ती म्हणे
डोसा आण तिला, तिला डोसा आणि रोहिणीला.
कोणाला तिला थंडी वाजा लागली.
बैलांना मग
तुला आणायचं कुकू आणि तिला दुसऱ्या गोळ्या बी द्यायला जमत नाही.
दवाखान्यात नेते ना तिला, दवाखान्यात नेते ना तिला.
हा तुम्हाला येरी जायचंच आहे ना?
हम्म.
हा मग
हो ना, ते काढून नाही आता.
जाय. आणि पाय तिचं का दुखायला पट्टी किट्टी तू तिच्या डोक्यावर आहे थोडी.
हो.
चल मी पण जातो आयसू.
बस.
काय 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 झालं?
हम्म. ताप आली तिला.
हा पाय बरं किती काय गरम गरम काही झालं.
हो ना.
आणि आता काय करते
पटेल तू
तू? आणि आता दवाखान्यात कसं करते काय?
जाते ना आता.
हा
थोडी ताप उतरू देते मग जाते.
कशाने झाला असेल काय हे त्याच्यामुळे होतं का?
दव दव मग
अच्छा गोळीत जमत नाही हिला आता.
नाही ते मॅडम देईन ना गोळ्या.
हो का?
कधी निघता मग? कमी जाऊ घेऊन तिला.
माझं आवडते, बाळाला आंघोळ घालते, माझं मी डोकं बिकं इचरते, जाते मग.
बर, मला फोन लावा,
दोन तीन दादाला दोन तीन पोळ्या करते.
फोन लावा मला.
हो.
चालतं मित्रा,
बरं जाऊ का मी आता?
चला मित्रांनो, थोड्या वेळानं भेटतो. जाय तिला थोडंसं चहा घे दी आता करून.
हो.
चालतं.